महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन. नमस्कार, मी आसिफ स्वागत करतो Marathibooksummary या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हाती ज्यांच्या शून्य होते या पुस्तकाची समरी आपण पाहणार आहोत. हे पुस्तक अरूण शेवते यांनी लिहिलेले आहे. यात एकूण वीस पाठ दिलेले आहेत. एकाच वेळेला वीस पाठ पाहणे शक्य नसल्यामुळे आपण त्याचे विभाग केलेले आहेत व हा विभाग दुसरा आहे. पाठ तीन पुढे पाहणार आहोत. चौथ्या पाठाचे नाव आहे मुक्काम Kolhapur Lata mangeshkar. एका पहाटे सर्वजण कोल्हापूरला पोहोचले. त्यांना उतरून घ्यायला सरनाईक गेले होते. सरनाईक हे विनायकरावांचे प्रोडक्शन मॅनेजर. त्यांनी सर्वांना टांग्यात बसवले व आधी पाहून ठेवलेल्या जागेत नेले. दीदींनी नाही म्हटले. दोन अडीच तास ते फक्त जागा पाहत फिरत होते. शेवटी मंगळवार पेठेत फिरंगाई तलावाच्या काठाशी बाबूराव पेंटरचा बंगला होता. त्याच्या शेजारचे बापूराव मिस्त्रीचे घर त्यांना बरे वाटले. अशा रीतीने त्यांचे पाय कोल्हापूरला टेकले. कोल्हापूरला आल्यावर त्यांचा दैनंदिन कार्यक्रम ठरल्यासारखा झाला होता. सकाळी उठून चहा पिऊन त्या घरून निघत होत्या आणि नऊ दहा वाजता स्टुडिओत हजर होत होत्या. पूर्ण दिवस स्टुडिओतच जात होता. बाहेरून लोकांना आणण्यासाठी व नेण्यासाठी विनायकरावांनी बग्ग्या ठेवल्या होत्या. दीदींना मात्र बग्गीत बसून जाणे येणे कधी फारसे आवडले नाही. त्याऐवजी त्या भाड्याची सायकल घेऊन स्टुडिओमध्ये जात होत्या. दीदी पूर्ण दिवस स्टुडिओत सगळीकडे फिरत होत्या. स्टुडिओचा आवारा खूप मोठा होता. भोवती सगळीकडे रान होते. बाजूला दूरवर पसरलेले शेत होते. स्टुडिओच्या आवारात चिंचा, बोरे यांची झाडे होती. त्या दिवसात त्यांच्याकडे एक जुना ब्राऊन कोट होता. तो अंगात अडकवून त्या स्टुडिओमध्ये फिरत होत्या. त्यांना कोणत्याही खात्यामध्ये मनाई नव्हती. त्या सगळीकडे फिरत होत्या व सगळे कुतूहलाने पाहत होत्या. विनायकरावांना त्यांचे गाणे फार आवडायचे. त्याचे त्यांना कौतुकही होते. प्रत्येक वेळी काहीही कार्यक्रम निघो, कसलेही निमित्त असो, स्टुडिओत कुणीही पाहुणा येवो, मनोरंजनासाठी त्यांचा बँड सदैव तयार असायचा. त्यांची इच्छा असो वा नसो, त्यांचे गाणे ठेवलेले असायचे. दीदींकडे शिक्षण नव्हते. जर त्यांची नोकरी सुटली तर काय होईल या कल्पनेने त्यांचे मन भयभीत होत होते. त्या दिवसात त्यांच्यात काहीच आत्मविश्वास नव्हता. गाण्यात त्या पटाईत होत्या, पण त्यापलीकडे त्यांना स्वतःची जाणीव नव्हती. बडी माँ सुभद्रा ह्या चित्रपटाच्या वेळी जिया सरहद्दीन, नवाब हे लोक कंपनीत येत होते व दीदींशी हिंदीत गप्पा मारीत होते. तेव्हा त्या आपोआप हिंदी बोलू लागल्या. लवकरच दीदी हिंदीत संभाषण करण्यात पटाईत झाल्या. तेव्हा कुठे त्या नवीन गोष्टी शिकू शकतात हा आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण झाला. बॉम्बे टॉकीजचा बसंत हा चित्रपट कोल्हापूरला लागला होता. बसंतमधील मेरी छोटीसी दुनियासारखी गाणी लोकप्रिय झाली होती.
त्यांनाही ती गाणी आवडली. चित्रपटात काम करणारी जी नटी असते तीच गाणी म्हणते अशी दीदींची समजूत होती. वसंतराव जोगळेकरांशी दीदी बोलत होत्या तेव्हा दीदींना त्यांनी सांगितलं की ही गाणी नटी म्हणत नाही तर ही गाणी पारुल घोष यांनी म्हटली आहेत. कंपनीत दीदींना ऐंशी रुपये पगार होता व नऊ माणसांचे त्यांचे कुटुंब होते. सर्वांचा वेळ कोल्हापुरात मजेत जात होता. मीना, उषा यांना दीदींनी विद्यापीठ हायस्कूलमध्ये घातले होते. सर्वजण तिथे नियमितपणे जात होते. कोल्हापूरला राजाराम, प्रभात, रॉयल, पद्मा ही थिएटर होती. सर्वजण त्यांना नेहमी भेट देत होते. त्यातल्या त्यात पद्मा थिएटर दीदींच्या आवडीचे होते. त्याचे कारण तेथे दोन आणे दर होता. पाचव्या पाठाचे नाव आहे मंतरलेले दिवस. ग. दि. माडगूळकर. वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षी ते कुंडल नावाच्या एका खेडेगावात होते. हे सांगली जिल्ह्यात आहे. ते एकोणीसशे अडतीस किंवा छत्तीस साल असेल. गणित विषयात नापास झाले होते. पुन्हा उठून अभ्यासाला लागावे इतके सामर्थ्य त्यांच्यात नव्हते. मॅट्रिक नापास होताच ते परस्पर भडकले. उदबत्ती विकण्याचा धंदा केला. त्यासाठी एका गावाला जाऊन आले. तिथेच कशानेतरी त्यांचे मन झपाटले. मेणासारख्या मेंदूवर भलत्याच विचाररेखा मुद्रित झाल्या. घर, वडील, भाऊ आणि घरचे दारिद्र्य विसरले. देशासाठी बलिदान केले पाहिजे हा एक छंद त्यांच्या मनाने घेतला होता. जवळच एक खेडेगाव होते. तेथे गेले. तेथे एक गृहस्थ देशासाठी आश्रम चालवीत होते. त्यांच्याकडे राहिले. वर्षा सव्वा वर्षांनी तिथूनही गुपचूप पळून घरी गेले. घरी आले तो सगळ्यांना आनंद होता. माडगूळकर कुटुंबातील मुलांपैकी सर्वात मोठे होते. त्यांना हुतात्मा व्हायचे आहे हा विचार मनात त्यांनी पक्का केला होता. ते परत पळून जातील म्हणून आई वडील काही बोलायला तयार नव्हते. समान पंखांची पाखरे कळप करतात. देशभक्तीच्या भुताने पछाडलेली झाडे त्या गावात होती. ते नेमके त्यांच्यात जाऊन मिसळले. आप्पा लाड, नाथा लाड, नाना पाटील यांच्या सहवासात त्यांचे दिवस कापरासारखे उडून जाऊ लागले. सतरंजीवर बसून ऐकलेले विचार ते मुलांना सांगू लागले. वाचलेल्या कथांची निवेदने करू लागले. मुले त्यांना गुरुजी म्हणू लागली. प्रत्यक्ष कार्य म्हणून त्यांनी एक व्यायामशाळा व रात्रीचे प्रौढ शिक्षण वर्ग चालू केले. त्यांच्या अवल्या वागण्याने गावातील काही शहाणी माणसे त्यांच्यावर प्रेम करू लागली होती. त्यात काही स्त्रियाही होत्या. त्यांच्या समूहात एक मुलगा होता. त्याचे घर मोठे होते. एक शिक्षिका त्यातल्या एका खोलीत भाड्याने राहत होत्या. समूहाची वाचनाची बैठक बसली की त्या शिक्षिका लक्षपूर्वक ऐकायला येत होत्या. क्रांतिवीरांच्या कथा ऐकताना त्यांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागत होत्या.
त्यांच्यात लेखनशक्ती आहे हे समजताच त्या शिक्षिकेने त्यांच्याकडून काही संवाद लिहून घेतले. त्यांच्या शाळेतल्या मुलींकडून ते म्हणवून घेतले. शिक्षिकेच्या मुलींना शाबासकी दिलेली त्यांना समजली. त्यांच्या हातात एक कुऱ्हाड मिळाली. ते पुढे लिहीत सुटले. कुंडलचा सारा जमाव तेथेच टाकून ते नोकरीच्या शोधात बाहेर पडले. मस्ती व मंतरलेले दिवस संपले. मित्रांच्या घरून पण परस्पर न सांगता निघून गेले. काही मित्र त्यांना रात्री किर्लोस्करवाडी स्टेशनपर्यंत सोडण्यासाठी आली. मित्रांनी काही पैसे त्यांना दिले. त्यांनी पोटासाठी मंतरलेल्या दिवसांकडे पाठ फिरवली. मित्र व माडगूळकर धसधसून रडली. पुढचे चार वर्षे त्यांनी कोल्हापुरात हंस पिक्चर्स या चित्रपट संस्थेत काढली. वेगळ्या क्षेत्रात पडले. लिहिण्याचा नाद होता. मैयांची गाणी लिहीत होते. पण त्या लिहिण्यात त्यांचे मन नव्हते. ते अगदी सामान्य माणसासारखे वागू लागले होते. त्यांना पंधरा-वीस रुपये पगार मिळत होता. पाच रुपये तरी ते घरी पाठवत होते. एकोणीसशे चाळीसमध्ये दिवाळीसाठी माडगूळ्याला गेले होते. ग्रामाफोन कंपनीने त्यांच्या काही रचना विकत घेतल्यामुळे शंभरची नोट हातात आली होती. बेचाळीस साल उजाडले. राजकारणात काही वेगळे शिजू लागले. तुरुंगात जाण्याच्या चळवळीपेक्षा तुरुंग फोडण्याच्या चळवळीकडे तरुण रक्त आकर्षले गेले. नेमके त्याच वेळेला त्यांनी लग्न केले होते. सत्तेचाळीस साल आले. इतिहासप्रसिद्ध पन्हाळगडावर सारे भूमिगत प्रकट झाले. तिथे शाहिरांनी सांगितले प्रतिराज्याच्या प्रचाराची सारी कवनं माडगूळकरांनी रचली होती. कोल्हापूरच्या लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. माडगूळकर यांना बोलण्याचा आग्रह झाला. त्या दिवशी ते जसे बोलले तसे पुन्हा कधी त्यांना जन्मात बोलता येणार नाही असे ते म्हणतात. ते वय आता येणार नाही, तो आवेश आता साधणार नाही, तसला लढाही आता होणार नाही, तसे पोवाडे लिहिण्याचे प्रयोजन उरलेले नाही, तो गुप्त गर्व आता कधीच मनाला शृंगारणार नाही. जर ही माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Stay learning, stay winning. Thank you for your valuable time.